लोकसभा निवडणुकीसाठी भारत निवडणूक आयोगाकडून पंच्याऐंशी प्लस व दिव्यांग नागरिकांना मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी होम वोटिंगची सुविधा पहिल्यांदा राबवली जात आहे. त्यासाठी चोपडा तालुक्यातील पंचेचाळीस मतदारांसाठी आठ पथक तयार करण्यात आले आहेत. त्या पथकातील कर्मचाऱ्यांना आज प्रशिक्षण देण्यात आले आहे. होम वोटिंग कसे करावे, त्यासाठी कशी तयारी केली पाहिजे, भारत निवडणूक आयोगाने केलेल्या मार्गदर्शनानुसार आज सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी गजेंद्र पाटोळे, तहसीलदार भाऊसाहेब थोरात, निवडणूक नायब तहसीलदार सचिन बांबळे, ट्रेनर शिक्षक नरेंद्र सोनावणे यांनी सविस्तर मार्गदर्शन केले व प्रात्यक्षिक प्रशिक्षण करून दाखवले आहे. यावेळी होम वोटिंगसाठी नेमणूक करण्यात आलेले सर्व कर्मचारी उपस्थित होते.
दिव्यांग लोकांसाठी मतदान आहे, होम वोटिंग आहे, ज्यांचं वय पंच्याऐंशी प्लस आहे किंवा जे दिव्यांग आहेत किंवा अंध अपंग आहेत, जे मतदान केंद्रापर्यंत पोहोचू शकत नाही, अशा मतदारांसाठी त्यांच्या घरी जाऊन मतदान करण्यासाठी संपूर्ण टीमला सेक्टर ऑफिसरपासून तर पोलीस कर्मचाऱ्यापर्यंत सर्व कर्मचाऱ्यांना एकत्रित बसून महाराष्ट्र तहसीलदार आणि निवडणूक निर्णय अधिकारी साहेब यांनी तंतोतंत माहिती दिली व कोणत्याही प्रकारचा गोपनीयतेचा भंग होणार नाही व कुठलाही दिव्यांग मतदार किंवा वयोवृद्ध मतदार मतदानापासून वंचित राहणार नाही याबाबत सूचना दिल्या व कोणत्याही प्रकारे गोपनीयतेचा भंग होणार नाही याबाबत सूचना देऊन मतदान प्रक्रिया योग्य पद्धतीने राबवावी व कोणता प कर्मचारी कोणत्या प्रकारचं काम करेल याबाबत सविस्तर सूचना दिल्या व दोन तासाचे मार्गदर्शन देऊन सदर प्रशिक्षण पूर्ण करण्यात आलं.
प्रदर्शन केलं.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये ज्या मतदारांचं वय वर्ष पंच्याऐंशी किंवा अधिक आहे, तसेच जे दिव्यांग मतदार आहेत, जे अंथरुणात खिळलेले आहेत, अशा मतदारांसाठी होम वोटिंग सुविधा आहे. आपल्या तालुक्यामध्ये अशा सर्व अर्जांची छाननी करण्यात आली असून पंचेचाळीस मतदारांचे अर्ज मंजूर करण्यात आले आहेत. अशा पंचेचाळीस मतदारांना घरपोच मतदानासाठी आपण आठ पथकं गठीत केली असून सात मार्गावरती मतदान करून घेणार आहे. दिनांक चार मे रोजी पहिली फेरी आणि उर्वरित मतदारांसाठी दिनांक नऊ मे रोजी दुसरी फेरी अशा दोन टप्प्यामध्ये मतदान पार पडणार आहे. या संदर्भात नियुक्त सर्व मतदान अधिकारी, मायक्रो ऑब्झर्वर, क्षेत्रीय अधिकारी, चतुर्थश्रेणी कर्मचारी आणि पोलीस कर्मचारी यांचा आज आपण ट्रेनिंग सविस्तर घेतलेला असून त्या अधिकाऱ्यांना कुठल्याही स्वरूपाची अडचण येणार नाही याबाबत आम्ही दक्षता घेत आहोत.
सर, तुम्ही यासाठी किती टीम तयार करण्यात आली आहे?
आपली जे मार्ग आहेत ते सात आहेत, जिथे सर्व गावं समस्या आहेत. मात्र हे सात अधिक एक राखीव अशा एकूण आठ पथकं आपण गठीत केलेले आहेत.
आज दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी होम वोटिंग म्हणजेच अंध, अपंग, विकलांग आणि पंच्याऐंशी वर्षाच्या वरील बेडवर असलेले किंवा ज्यांना हालचाल करता येत नाही अशा लोकांसाठीचं होम वोटिंगसाठी आम्हाला प्रशिक्षण पण तहसील कार्यालय चोपडा इथं देण्यात आलं. त्या ठिकाणी आदरणीय आपले थोरात रावसाहेब यांनी नमुना नंबर दहापासून तर नमुना मतदान कक्ष उभारणीपासून तर होम वोटिंग कसे घ्यावे, एनेक्झर दहा, अ, तसेच अ, आम्हाला ॲनेक्झर अकरा आणि फॉ फॉर्म चौदा ए तसेच तेरा ए व तेरा बी असे सर्व फॉर्मॅट समजून सांगितले व कशा पद्धतीने आपण त्यांचं होम वोटिंग करून घ्यावं <clears throat> या संदर्भात सविस्तर अशी माहिती दिली. त्यामध्ये कंपार्टमेंट उभारणीपासून संबंधित कर्मचाऱ्याचं वोटिंग कसं गोपनीयरित्या करता येईल या संदर्भातल्या सर्व आवश्यक त्या सूचना दिल्या आणि छानपैकी अ, या संदर्भातलं नियोजन अ, सोबत असलेले फोटोग्राफर, शिपाई, पोलीस यंत्रणा आणि आर ओ साहेब अ, यां- यांनी अ, झोनलच्या स मदतीने कसं प्र हे वोटिंग करून घ्यावं या संदर्भात व्यवस्थित गा- मार्गदर्शन केलं आणि अशा पद्धतीने एक छान एक दीड तासाचा क्लास आमचा घेण्यात आला.
त्या संदर्भात होतं.
आज अ, निवडणूक निर्णय अधिकारी अ, आदरणीय पाटोळे साहेब आणि सहाय्यक निवड निवडणूक निर्णय अधिकारी भाऊसाहेब थोरात साहेब यांनी होम वोटिंग संदर्भात यथोचित असे मार्गदर्शन केलेले आहे. पंच्याऐंशी वय वर्ष पंच्याऐंशी व त्यावरील व्यक्ती, तसेच अंध, विकलांग व अपंग व्यक्ती आणि कोविड बाधित व्यक्ती यांच्या घरी जाऊन आम्हाला एक टीम त्या ठिकाणी त्यांनी बनवून दिलेली आहे आणि ही पूर्ण संपूर्ण टीम त्या ठिकाणी होम वोटिंगसाठी रवाना होणार आहे. आणि त्या होम वोटिंगला तिथे गेल्यानंतर त्या मतदाराकडनं तिथे एक मतदान केंद्र त्या ठिकाणी उभारलं जाईल आणि त्या ठिकाणी मतदान अधिकारी क्रमांक एक, मतदान अधिकारी क्रमांक दोन आणि सेक्टर ऑफिसर, झोनल ऑफिसर, त्यानंतर एक ऑब्झर्वर आणि एक मदतनीस असे सर्व यंत्रणा त्या ठिकाणी त्या मतदाराकडनं मतदान करून घेईल. आणि ते मतदान प्रक्रिया जी आहे ती त्यांनी आम्हाला पोस्टल बॅलेट कसं करायचं, त्यानंतर पोस्टल बॅलेटमध्ये ते मतदान कसं करून घ्यायचं आणि या संदर्भामध्ये त्या ठिकाणी प प्रत्येक मतदाराकडे मतदान प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी एक व्हिडिओग्राफर त्या ठिकाणी आम्हाला सोबत असेल, टीमसोबत, आणि तो व्हिडिओग्राफर मध्ये मतदान करण्यासाठी जाण्यापर्यंत, तो मतदान करून येण्यापर्यंत तो आमच्यासोबत असेल आणि अत्यंत पारदर्शक पद्धतीने ही मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी अ, योग्य ते मार्गदर्शन आदरणीय पाटोळे साहेब, आदरणीय भाऊसाहेब थोरात साहेब, अ, बंबाडे साहेब यांनी आम्हाला यथोचितपणे केलेलं आहे.
Loknayak news.